राज्यात सध्या कबूतरखान्यांवरील बंदीवरून वातावरण चांगलंच पेटलंय. उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार मुंबई महापालिकेनं अनेक ठिकाणी कबूतरखाने बंद केले. दादरमधील प्रसिद्ध कबूतरखानाही बंद करण्यात आलाय. कबुतरांना दाणे न टाकण्याचे आदेश कोर्टाने दिलेत. मात्र काही जण आता कोर्टाचे आदेशही पायदळी तुडवतायत. दादरच्या कबूतरखान्याजवळ एका व्यक्तीने आपल्या कारच्या टपावर कबुतरांसाठी खाद्य ठेवल्याचा प्रकार समोर आलाय. यानंतर आता दादरमध्येच इमारतीच्या छतावर कबूतरखाना सुरू केल्याचा प्रकार समोर आल्याने चांगलीच खळबळ उडाली आहे. दादरमधील कबूतरखाना प्रकरणावरून मुंबई महापालिका आक्रमक झाले. बीएमसीच्या वतीने दुसऱ्यांदा कबूतरखान्यावर ताडपत्री लावण्यात आली आहे. ही ताडपत्री आंदोलकांनी फाडण्याचा प्रयत्न केल्यास त्यांच्यावर थेट कायदेशीर कारवाई होणार आहे, असा इशाराच मुंबई महापालिकेने आंदोलकांना दिलाय. असे असताना दादरमध्येच इमारतीच्या छतावर कबूतरखाना सुरू केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. कोर्टाचा आदेश जुगारून मुजोरी कायम आहे. दादर परिसरातच अनधिकृतपणे इमारतीच्या छतावर कबूतरखाना सुरू करण्यात आलाय. दादरमधील कबूतरखाना प्रकरणावरून मुंबई महापालिका आक्रमक झाले. बीएमसीच्या वतीने दुसऱ्यांदा कबूतरखान्यावर ताडपत्री लावण्यात आली. ही ताडपत्री आंदोलकांनी पाडण्याचा प्रयत्न केल्यास त्यांच्यावर थेट कायदेशीर कारवाई होणार आहे, असा इशाराच मुंबई महापालिकेने आंदोलकांना दिलाय. उच्च न्यायालयाच्या आदेशानुसारच पालिकेकडून कबूतरखाना ताडपत्रीच्या माध्यमातून झाकण्यात आलाय. तर कबुतरांना खाद्य टाकणाऱ्या नागरिकांवर पालिकेची करडी नजर आहे. The police news bureau, Mumbai.